नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय शेतमाल विक्री महोत्सव वाशिम येथे भरलेला आहे. आणि या शेतमाल विक्री महोत्सवामध्ये वाशिम मधले प्रसिद्ध शेतकरी सागर भाऊ आणि त्यांची संपूर्ण फॅमिली.
फॅमिली.
सागर भाऊ, आपलं खूप खूप अभिनंदन आणि इथं स्वागत पण आहे.
धन्यवाद सर.
या महोत्सवामध्ये तुम्ही फॅमिलीसह इथं स्टॉल लावलाय.
हो सर.
म्हणजे आपण शेती म्हणतो की हा शेती एकट्याचा व्यवसाय नाही, हा कुटुंबाचा व्यवसाय आहे.
व्यवसाय नाही, बरोबर.
आणि तुमचं संपूर्ण कुटुंब प्रोडक्शन मध्ये पण सहभागी आहे आणि विक्रीमध्ये पण सहभागी आहे.
इथे आहे. हो. हो.
तर आपण सागर भाऊकडून हे संपूर्ण माहिती घेऊ. म्हणजे त्यांनी शेतामध्ये नैसर्गिक पद्धतीनं सर्व वस्तू पिकवताय, त्याचं पॅकिंग करता आणि मार्केटिंग पण करताय, म्हणजे इतरांच्या भरवशावर तुमचं नाही आहे.
हो. पॅकिंग, मार्केटिंग, हो. नाही.
तर सागर भाऊ, तुमच्या शेतामध्ये तुम्ही जे नैसर्गिक पद्धतीनं म्हणजे विषमुक्त जे शेती करताय, तर कोणकोणती पिकं घेताय?
हो. हो. सर, विषमुक्त मध्ये जसं आता मुख्यतः हळद आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, चना आहे, गहू आहे, चिया आहे, किनोवा आहे आणि थोडाफार घरच्या पुरता भाजीपाला आहे.
बर बर बर
हा.
बर म्हणजे जे दैनंदिन जीवनात आपल्याला वस्तू लागतात ते तुम्ही तुमच्या सगळ्या तुमच्या शेतामध्ये आहेत आणि ते त्याला कोणतेही रसायन तुम्ही वापरत नाही.
हो. हो. नाही नाही.
संपूर्ण किती एकर जमीन आहे तुमची?
सर, तशी माझी वीस एकर आहे.
बर, आणि किती वर्षापासून तुम्ही आता हे नैसर्गिक शेती करताय?
सर, मला हे नववं वर्ष आहे, म्हणजे नऊ वर्ष जवळपास कंप्लीट झाले.
नऊ वर्षापासून कोणतंही रसायन तुम्ही शेतात वापरले नाही.
नाही नाही.
आणि वाशिम जिल्ह्यातील जे काही नागरिक आहेत त्यांना माझी विनंती आहे की असे जे शेतकरी आहेत, नऊ वर्षापासून तुम्ही कोणतंही रसायन वापरलं नाही आणि तुमच्या शेतातला नैसर्गिक माल इथं आता विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हो, नऊ वर्ष नाही वापरत. हो, नक्कीच.
आता तुम्ही काय काय इथं आणलेलं आहे?
सर, आता च- अं, म्हणजे हा हळद पावडर आहे, धनिया पावडर आहे, चिया आहे, किनोवा आहे.
बरं, एकदा घ्या ना, दाखवा इकडे काय काय आहे तर. म्हणजे एक आहे हळद है ना?
हा हा.
हळद आता तुमचं पॅकेट पण म्हणजे पॅकिंग पण एकदा इंटरनॅशनल कंपनी सारखी आहे.
पॅकिंग
कोण कोण हे पॅक कोण करतंय, म्हणजे कुटुंबाचा कसा रोल राहतो?
म्हणजे आता पॅकेट तर बाहेरून बनवून आणले, पण हे जसं आता जे अं, चाळणे, गाळणे, पॅकिंग करणे हे सगळं महिला करतात, घरच्या महिला करतात आणि त्याला म्हणजे हे करून मग मार्केटिंगचं समजा काही आमच्याद्वारे, काही त्यांच्या महिलांच्या.
बर बर, म्हणजे ताई तुम्ही स्वतः हे करताय हे पॅकिंगचं.
हो.
किती ग्रॅमचं पॅकेट आहे?
हे एक किलोच आहे, हे अर्धा किलो आहे.
एक किलोचं. आणि काय भाव ही हळद?
ही अं, आम्ही तीनशे रुपयांनी विकून राहिलो.
पाच तीनशे रुपयांना, पण पूर्णपणे शंभर टक्के शुद्ध आहे.
हा, पूर्ण पूर्ण पूर्ण. हो.
नंतर चना पण तुमचा उत्कृष्ट क्वालिटीचा, म्हणजे आपल्या दररोजच्या आहारात असायला पाहिजे आणि तो पण निवडून आणि उत्कृष्ट क्वालिटीचा सेंद्रिय नैसर्गिक आपल्याला इथे यांच्या स्टॉलवर मिळणार आहे.
चना आहे. हो, पाहिजे. उत्कृष्ट सेंद्रिय, बिलकुल.
परत हे काळा चिया, बरं, हे चिया कसं म्हणजे आता चिया आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये नाव खूप झालंय, पण तुम्ही त्याच्यात आपण
चिया सीड्स. हा, खूप झालेलं आहे. तो चालला म्हणजे इव्हन मोठ्या सिटीमध्ये जे काही अं, मित्रवर्ग म्हणा किंवा त्यांचे नातेवाईक म्हणा, ते बऱ्याच प्रमाणात नेऊन राहिले. पण आपल्या इथे प्रॉपर अजूनही आपल्याला त्याची अं, पुरेपूर माहिती नाहीये किंवा त्याचं कसं घ्यायचं किंवा त्याचे फायदे काय हे अजूनही आपल्याला म्हणजे त्याच्यातलं कळालेलं नाहीये.
बर बरं बरं म्हणजे राईट राईट म्हणजे वाशिम मधील जे काही नागरिक आहेत त्यांना विनंती करेल की या महोत्सवामध्ये येऊन चिया मात्र नक्की खरेदी करा.
त्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू भरपूर आहेत. नक्की खरं आहे.
म्हणजे दररोजच्या जेवणामध्ये पाच ग्रॅम जरी आपण
हो, पाच ग्राम सफेद, पाच ते दहा ग्राम जर तुम्ही रात्री त्याला पाण्यात भिजत घाला आणि सकाळी ते पाण्यासोबत पिऊन घ्या. तर ते तुम्हाला तो दहा ग्राम म्हणजे कितीतरी ताकद देईल तो, असं त्याच्यातलं आहे.
बर.
म्हणजे त्याचं डायजेशन चांगलं राहील, फॅट जो एक्स्ट्रा फॅट आहे तो कमी होईल, तुमचा कोलेस्ट्रॉल कमी होईल.
बरोबर. बर.
असे काही अन अनगिनत त्याच्यामध्ये न्यूट्रिशन्स आहेत. वाटलंच तुम्ही सांगू शकतो.
बरोबर. राईट राईट म्हणजे हा खूप न्यूट्रिशियस आहे.
ते हो
आपण बाजारामधून अनेक जे टॉनिक घेतोय, अनेक महागड्या वस्तू घेतोय, मेडिकल मध्ये जातोय, हे आपल्या शेतामध्ये नैसर्गिक पद्धतीने जे चिया आहे तुम्ही सांगितलंय तसं आपण नक्कीच या ठिकाणावरून अडीचशे ग्रॅम असेल, अर्धा किलो असेल, एक किलो असेल चिया इथून घ्यावा.
हो बिलकुल हो नैसर्गिक पूर्ण ऑर्गॅनिक आहे. हो हो बिलकुल जे लागला ते. हो
आणि याचा खरोखर तुम्ही सांगताय तसं पाच ग्रॅम दहा ग्रॅम दररोजच्या सेवनामध्ये संध्याकाळी भिजत ठेवायचं आणि सकाळी फुगला की ते खायचं.
दहा ग्रॅम बिलकुल सकाळी हो
त्यामध्ये चव चांगली वाटते का चवीसाठी काही आणखीन टाकताय?
नाही, चवीसाठी म्हणजे तुम्ही त्याच्यात शहद घेऊ शकता किंवा कोणाला वाटते ते कोणी दुधात घेऊ शकते.
बरोबर आहे,
चव काही अशी म्हणजे त्याची कडू आंबट असं काही नाही, नॅचरल टेस्ट आहे. म्हणजे त्यात असं काही तुम्ही कसंही घेऊ शकता, बिलकुल घेऊ शकता तुम्ही.
नॅचरल प्रत्येकाला पाहिजे त्या पद्धतीनं चव पण त्याला निर्माण करू शकतोय.
हा
आणि आपण चिया नक्की या महोत्सवामध्ये येऊन खरेदी करावा.
हा
हा काय किलो आहे सध्या आपल्या इथं?
हा आपण चारशे रुपये किलोच्या हिशोबाने देऊन राहिलो.
चारशे रुपये.
चारशे रुपये.
तसं मार्केटमध्ये काय भाव राहतोय मॉलमध्ये एखाद्या?
मार्केटमध्ये आता मॉलमध्ये वगैरे तर म्हणजे बराच महाग आहे, सातशे आठशे रुपये आहे. मोठ्या सिटीमध्ये गेलं तर हजार रुपये किलो पर्यंत याज आहे.
बर, म्हणजे हा चिया आपण जर एखाद्या मॉलमध्ये खरेदी करायला गेलो तर आपल्याला आठशे रुपये किलोने मिळतोय.
हो म्हणजे सगळ्यांचे वेगळे वेगळे रेट्स आहेत पण हा
या महोत्सवामध्ये मात्र बरोबर आहे, पण या महोत्सवामध्ये आपल्याला तो चारशे रुपये किलोनं सुद्धा वेगवेगळ्या पॅकेटमध्ये मिळणार आहे.
चारशे रुपये हा मिळणार आहे.
नंतर हा काय म्हटलं?
किनोवा हा हो
किनोवा, हे पण एक नवीनच आहे. याचा काय उपयोग?
हे पण न्यूट्रिशन्स आहे आणि याच्या हे एक म्हणजे कॅन्सर साठी खूपच उपयुक्त आहे. म्हणजे झाला त्याला तर आहेच आहे, पण जर आपण दैनंदिन जीवनात जर त्याचा आहार केला तर ते आपल्याला म्हणजे अशा काही त्याच्यामध्ये हे आहे ताकद आहे की जे तुम्हाला बऱ्याचशा बिमाऱ्यापासून तो वाचवू शकतो.
बर बर बर. आणि याला कसं खायचं मग?
याला आपल्या भगर सारखं करावं लागेल.
बर.